हा बघा, व्हिडिओ स्टार्टच्या अगोदरच खूप लागला. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण चाललो आहेत गणपती बाप्पाची मूर्ती बुक करायला. तर आपल्यासोबत आहेत बघा कोण,
सकाळी आठ वाजता मी निघणार होतो,
पण निघालो आम्ही आता वाजले आहेत
आता वाजले आहेत अकरा, साडे अकरा.
साडे अकरा
साडे अकरा. तर बघू आता किती वाजता पोहोचतो आणि किती वाजता आपण मूर्ती बुक करतो आणि येतो. तर अकरा ते दहाचा दुकानाचा, त्या हिशोबाने आपण करणार आहोत.
आपला टाइम आहे तसा तर अकरा ते दहाचा आहे. रुक रा, तिथे बाजू बोल, जाग बोल.
पाऊस होता थोडा वगैरे, तर इथे देवीचं दर्शन घेऊ आणि पुढे निघू आपण. गँग मेंबर हा पाचवा
आला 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 आला, बसलाय त्यांचे शूटर बसलाय आतमध्ये कोणी.
पाचवा मेंबर आहे, हा पण येतो आमच्याबरोबर.
विषय
जाता जाता ट्रॉफिक लागली.
पन्नास
तर आता पाण्याची बाटली घ्यायला उतरतोय. मिक्स करायचे बाकी आहेत आता.
इकडेच चालू मुंबईचं पेन,
झाला.
घरी बोलला, काय बोलला,
नवी मुंबईचं पेन.
तर मित्रांनो, घोळ असा झाला की घरी सांगितलं होतं
विषय असा झाला की घरी सांगितलं सकाळी जायचं पेनला, पण घरच्यांना वाटलं जायचं जिमला.
जी
तर घरच्या सात वाजल्यापासून आपल्याला उठवत आहेत, पण आपल्याला नंतर काय घरच्यांनी की पेनला चाललाय करून. आता भाऊ कुठून गाडी टाकतोय काय कळत नाही.
चार शिव्या खाल्ल्या.
अरे ते हे टाकायचं, ते पाईप पाणी टाकणार आहे भाऊ, वायपर मध्ये पाणी नाही.
आणि काय आलं गाडी विसर्जन. अच्छा, मला वाटलं घाबरलो ना आम्ही.
तू हार टाक ना.
तुमचा आहे, तुमचा गणपती बुक करायचा आहे. आम्ही मदतीसाठी आलो.
मग गाडीला व्हिडिओ बनवतो ना तुमचा आणि तुमचा.
हा, ते आम्ही माझा माझा एक तुम- हे मदतीसाठी आलेलो तुम्हाला.
बेंचोत इथं बेंचोत दहा रुपये, हा, दहा रुपयाचा वडापाव नाही करू शकत तुमचा आणि आमचा इथनच सुरुवात.
तो बघतो तिकडे व्हिडिओ व्हिडिओ काढतोय. आता माझा सेटअप बाहेर काढतो, थांब जरा.
हा.
दहा रुपये देतो रे पैसा.
नका काय ना करू.
भाऊ आणि भाऊची फॅमिली.
आता निघाला काय?
भाऊ कसा आहे ना
बाबा बाबा काय करतोय भाई?
हे बघा,
तेव्हा ना वाट बघतात ते थांबायचीच गाडी.
इथे बघू शकता तुम्ही मूर्ती, हे कच्च्या मूर्ती आहे, त्याच्यावरती मग कलर होऊन मार्केटमध्ये विकायला जातात. इथे आल तर तुम्हाला खूप स्वस्त दरात मूर्ती भेटतील. हे बघा, पाहू शकता अशा टाईपच्या मूर्ती आहेत इथे. ही अशी कच्ची मूर्ती असते. इथे बघा किती सुबक मूर्ती आहे इथे. इथे पाहू शकता तुम्ही मूर्ती तुम्हाला इथे भेटतील. बघा, कच्च्या मूर्ती आहेत इथे. पाहू शकता लालबाग मूर्ती, मातीची मूर्ती आहे ही. मूर्तीचं काम चालू आहे. मूर्ती आहे इथे, तुम्हाला खूप कमी दरात भेटतील मूर्ती.
मी बघितले ते तू बोललास
मी फोटो आहे तिथं. पाहू शकता मूर्ती. पाहू शकता तुम्ही, ब्राउनिश क्रीम लोगो.
प्रत्येकाचे बॉडी कलर वेगळे आहेत बघ. ह्याच्या ह्याचा वेगळा, ह्याचा वेगळा.
पाहू शकता मूर्ती.
कोण बोला साडेतीन फूट का मीटर
इथे प्रॉपर साईज वगैरे पण दिलेली आहे तुम्हाला. तीन फूट आहे.
मंडळाची मूर्ती आहे ती.
दगडूशेठ हलवाईमध्ये आहे. पाहू शकता इथे कलरचं काम पण चालू आहे. इथे हात पेंटिंगचं काम चालू आहे दादाचं. खूप मोठ्या मोठ्या मूर्त्या तुम्हाला इथे भेटतील बघायला. इथे पाहू शकता अशा टाईपच्या मूर्त्या आहेत इथे. मूर्ती बनवण्यापासून ते मूर्ती सुकवण्याचं पण काम चालू आहे. परत इथे दादा पेंटिंग्स पण करत आहे. हे पाहू शकता तुम्ही मूर्ती फिनिशिंग. तर पाहू शकता तुम्ही इथे कोणाला मूर्ती इथे बुक करायची असेल तर इथे पण ॲड्रेस वगैरे पण आहे, कॉन्टॅक्ट नंबर आहे, तिथून तुम्ही बुक करू शकता. खूप अप्रतिम मूर्ती आमल्याला कोळी मूर्ती पण आहे इथे,
नाकवा मच्छी आली मावरवली पापलेट बघ.
मावरेवाली. पाहू शकता मूर्ती, खूप छान मूर्ती आहे ही. पाहू शकता ही मूर्ती आहे इथे. मला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर इथे आहे नंबर बघा, S N arts Anant Thakur. पाहू शकता कलरचं काम चालू आहे इथे, पॉलिशिंगचं काम चालू आहे इथे, कलरचं पण काम चालू आहे दादा.
रेट काय म्हणतात?
अशा प्रकारच्या मुंबईच्या आहेत या, म्हणजे लास्ट इयरच्या मुंबईच्या खेतवाडीच्या लालबागच्या मूर्त्या आहेत त्या, त्यांचं मिनिचर आहे.
कितीला येतात काय येतात रेंज?
ही अन म्हणजे बनवायची बाकी आहे, आणखी मूर्ती पण बाकी आहे. बाकी सगळ्या मूर्त्या प्रॉपर बनवलेल्या आहेत, पाहू शकता तुम्ही. मूर्ती भेटेल आपल्याला पूर्ण मुवेबल मूर्ती असतील, अशा अशा टाईपच्या मूर्त्या भेटणार आहेत. तर इथे तुम्हाला हे पाहू शकता, हे पण पूर्ण प्रॉपर.
सांगा तुम्हाला असं
आणि ह्या मुंबईच्या ज्या लास्ट इयरच्या मूर्त्या आहेत त्या असणार आहेत त्या. इथे बघा तुम्हाला इथे अशा टाईपच्या मूर्त्या भेटणार आहेत. इथे पाहू शकता खूप आहेत मूर्त्या. इथे लाईनीत तुम्ही पाहू शकता अशा मूर्त्या आहेत. इथे सर्व बैठकमध्ये असणार आहेत. तर कोणालाही पाहिजे असेल तर इथे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. इथे कॉन्टॅक्ट नंबर पण आहे.
तर तरी नॉर्मली तरी स्टार्टिंग रेट काय मूर्त्यांचा तरी?
आणि इथे रेट खूप कमी प्राईसमध्ये दरात भेटणार आहे तुम्हाला. तर कोणालाही पाहिजे असेल तर तुम्ही इथे येऊन बुक करू शकता.
अच्छा, तर हे अशी सगळी मूर्ती प्रकारे झालेली आहे. मूर्तीला काही नाही ट्रान्सपोर्टमध्ये.
तुम्हाला जरा काही वेगळी मूर्ती पाहिजे तर ही असेल.
एकदमच लहान बाळांचं रूप.
सगळं सार्वजनिक आलं.
रेल्वे फाटक आहे, तर इथून तुम्हाला यायचं समोर सर या दिशेने यायचं आहे. तिकडे तुम्हाला मूर्ती वगैरे बुक करायची त्या साईडला आहे लोकेशन. मूर्त्या भेटतील तुम्हाला इकडे.
लाल पण एक साईड पण
टाळीवरती आहे.
बघायची तो बाहेर आहे.
खतरनाक वाटतं मूर्ती.
बापरे, मुंबईचा राजा, लालबागचा राजा. इथे तुम्हाला अशी मूर्ती भेटेल. आणि इथे खूप रेट इतका कमी आहे ना इथे पण, आणि इतकी म्हणजे फिनिशिंग वगैरे. इथूनच आपल्या मुंबईत या कुठेही राज्यात, कोणत्याही राज्यात मूर्ती जाते कलर वगैरे करून. बघा इथे रामलल्ला अशी पण मूर्ती तुम्हाला भेटेल इथे. पाहू शकता अशा टाईपची मूर्ती. इथे काम चालू आहे आता ज्वेलरीचा. लालबागचा राजा त्या मूर्ती. फायनली आपण ही मूर्ती बुक केली आहे
हा, घे चौदा पंधराच पकड चल.
आणि ही एक मूर्ती बुक केली आहे की. तर तुम्हालाही पाहिजे असेल तर तुम्ही पण इकडे या आणि मूर्ती बुक करू शकता. खूप छान छान मूर्ती आहेत इथे बघा. हे पाहू शकता तुम्ही, या अशी टाईपच्या मूर्त्या भेटतील तुम्हाला. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. घ्यायला आलो, खेकडे बाहेर आले.
काय बोलला तो?
मावशीने पा- साडेपाचशे रुपये सांगितलं, आता आम्ही आम्ही दोनशे रुपये बोलल्यास मावशी काय बोलतील आम्हाला? बघा,
आलो.
एक पार्ला ह्याने खाल्ला आणि एक पार्ला ह्याने खाल्ला.
मी ना खाल्ला.